बुलेटिनची सुरुवात करूया टॉप ट्वेंटी फाईव्ह बातम्यांनी. गणेशोत्सवामध्ये भजनी मंडळांना भांडवली अनुदान मिळणार. एक हजार आठशे भजनी मंडळांना भजन साहित्य खरेदीसाठी अनुदान मिळणार आहे. ashish shelar यांनी अशी घोषणा केली आहे. तेवीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार. गौरी गणपतीच्या आगमनाला केवळ चार दिवस बाकी आहेत. कोकणामध्ये सध्या शाडू मातीच्या मूर्तींना मोठी मागणी, कुशल कारागिरांचा मात्र सध्या अभाव, तरी सुद्धा शेवटच्या टप्प्यातील तयारी लगबगीनं सुरू आहे. पुण्यामधील गणेशोत्सवाचा वाद अखेर मिटला. परंपरेनुसार पुण्यामधील विसर्जन मिरवणुका होणार आहेत. सकाळी साडेनऊ वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल. एसटी कर्मचाऱ्यांचाही ऑगस्टचा पगार याच महिन्यात होण्याची शक्यता आहे. पगाराची फाईल आजच वित्त मंत्रालयाकडे पाठवण्याचे निर्देश. बीडमध्ये जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आल्याच्या नंतर यामधील आणखी एक विशेष बाब समोर आली आहे. जिल्हा परिषदेच्या सतरा पुरुष कर्मचाऱ्यांचा देखील यामध्ये समावेश आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य. डोंबिवलीमधील टिळक चौक फडके रोडपर्यंत रस्त्यांची चाळण. नागरिकांकडून संताप व्यक्त. प्रशासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी. हजारो रुपये खर्च करून देखील भिवंडी वाडा रस्ता खड्ड्यातच. हे खड्डे पंधरा ते वीस फुटांचे असून या खड्ड्यांची खोली जवळपास अर्धा ते दीड फुटांची आहे. वर्ध्यामध्ये एनएचएमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केलं अनोखं आंदोलन. आंदोलनाच्या ठिकाणी बैलजोडी आणून पूजाही करण्यात आली. बैलजोडीच्या अंगावरती कर्मचाऱ्यांच्या समस्या झळकवणाऱ्या बॅनरची झूल.
यंत्र आल्यामुळे.